मागील काही दिवसापासून मालेगावातील पोलीस प्रशासनाकडून शहरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला तंबाखू आणि गुटखा विक्रेत्यांवर छापेमारी सुरू आहे. असाच एक छापा आज मालेगाव पोलीस प्रशासनाने टाकून सुमारे १,४६,३०० रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर बातमी अशी की आज 28 जुलै रोजी मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना बातमी मिळाली की मालेगाव येथील सुभान सायझिंग जवळ असलेले एका किराणा स्टोअरवर महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला तंबाखू आणि गुटखा विक्री होतो. बातमी मिळताच हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाने पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके आणि त्यांच्या पथकाने सदर जागेवर छापा टाकला असता सुभान सायझिंग जवळ असलेले खलील किराणा स्टोअरमध्ये अकील अहमद खलील अहमद व अनीस अहमद नूर मोहम्मद हे दोघी दुकानामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला तंबाखू आणि गुटखा माल विक्री करताना आढळले. मालेगाव पोलिसांनी कारवाई करून एकूण 1,46,300 रुपयांचा माल जप्त केला आणि सविस्तर पंचनामा करून अन्न सुरक्षा अधिकारी मंडलिक व GM Gaikwad यांच्या ताब्यात दिला आहे. HELLO MALEGAON, मालेगाव शहराची पहिली मोबाईल ॲप्लिकेशन आजच आपल्या गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि रहा नेहमी आपल्या शहराच्या संपर्कात.